मराठवाड्यात सलग दुसऱ्या दिवशी अतिवृष्टीचा जोर कायम होता. परिणामी अनेक गावांसह शहरातील जनजीवन विस्कळीत झालं. शनिवारी 33 मंडळात अतिवृष्टी झाली. रविवारी देखील रात्रभर झालेल्या पावसामुळे 32 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली. 2 दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे 3 लाख हेक्टरचं नुकसान झालं. 15,00,543 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं. 1,48,961 हेक्टर जिराईत, 3,861 हेक्टर बागायत आणि 7,071 हेक्टर फळपिकांचं नुकसान झालं. तर या पावसामुळे 4 जणांचा मृत्यू देखील झालाय. शिवाय शेकडो मुक्या प्राण्यांचा देखील पावसामुळे जीव गेला. जालना शहरात आणि जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. शेतातील सोयाबीनचं पीक पाण्यात गेल्यानं बदनापूर तालुक्यातील काजळा गावातील शेतकरी सखाराम बाळप यांना आपल्या भावना आवरता आल्या नाही. तहसीलदारांचं पथक पाहणीसाठी आलं असता पावसामुळे झालेल्या नुकसानाची व्यथा त्यांनी तहसीलदारांसमोर मांडली.
शेतकरी संपलेला आहे, आज संपल्याचा आहे अतिवृष्टीमुळे.
नुसते फोटो किती आता कर्ज झालेलं आहे, काय करायचं, कशात फेडायचं आहे? माझे 100-200 छडे होऊन गेले, विहीर बुजली, पाहून घ्या, कॅमेरा लावा तिथं, मीडियावाले पुरे कॅमेरे घेऊन जा तिकडं, साहेबाला दाखवा विहीर. सगळं कर्ज फेडायचं कसं आहे, फळबाग आहे, आज 20-25 एकर जमीन, हजारो एकर जमीन माग माझ्या पाठीमाग पुढं पूर्ण सडून गेलं सोयाबीन. तुम्ही बघा काढणीस आलेले की नाही.
100%
त्या मोसंबीत
काय करायचं या नुकसानीचं सांगा
सगळं खर्च झाला ना.
तायडे साहेब, मोसंबीत पाणी होता त्या.
तुम्ही. आमच्याजवळ पर्याय काय आहे सांगा.
साहेब, कर्ज फेडायचं कसं मालाचं?
कर्ज फेडायचं कसं, बँकेवाले सोडणार आहे का?
कंपाऊंड हे ते जनावरांचा ताप सगळा काही.
हा, शेतकऱ्याला विलाज काय दुसरा सांगा.
मराठवाड्यातील प्रमुख पीक असणाऱ्या सोयाबीनला पावसाचा मोठा फटका बसला. गेल्या 2 ते 3 दिवसात सर्वत्र झालेल्या मुसळधार पावसामुळे सोयाबीनच्या शेतात गुडघाभर पाणी साचलं. धाराशिवच्या तडवळा शिवारात सोयाबीन पीक हे सडायच्या अवस्थेत आहे. शेतात सर्वत्र पाणी असल्यानं पिकाची पानगळ झाली असून शेंगा सडायला सुरुवात झाली. अजूनही नुकसानाचे पंचनामे झालेले नाहीत, त्यामुळे तात्काळ पंचनामे करून मदत मिळावी अशी शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. जालना जिल्ह्यामध्ये जालना शहरासह जिल्हाभरात मुसळधार पाऊस झाला. अनेक भागात रस्त्यावर पाणी आणि शेतातही पाणीच पाहायला मिळालं. वडीगोद्री परिसरात स्वस्त धान्य दुकानांसह अनेक दुकानात पाणी शिरलं. यामुळे गहू आणि तांदळाची पोती भिजली. यामुळे धान्याची मोठ्या प्रमाणात नासाडी झाली. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा आणि जामनेर तालुक्यात अतिवृष्टी झाल्यानं नद्या नाल्यांना मोठा पूर आला. अनेक घरांमध्ये आणि शेत शिवारात सध्या पाणी शिरल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पाचोरा तालुक्यातील बहुळा नदीला हा पूर आलाय. तिथे.